नाश्ता काय बनवायचा हा विषय चालू होता आणि मग लगेच आम्हाला सुचलं की आम्ही आप्पे बनवू शकतो, जे की खूप पौष्टिक असतात. आणि त्यासाठी आम्ही हे सगळं मिक्सचर तयार केलं आहे आणि इथे आता मिक्सीमध्ये छान बारीक करून घेतो आहे. वाटून घेतलंय छान आणि आता याचं काढून घ्यायचं आहे. हे आठ तासासाठी आणखी असंच भिजू द्यायचं आहे, आंबवायचं आहे याला पूर्ण, त्यानंतरच छान आप्पे येतील. ठीक आहे. आणि हे झाकण काढल्यावर आता बघूयात आपण, एक नंबर झालेले आहेत बघा, बिलकुल चिटकलेले नाही आहेत हे. हा नॉन स्टिकी पॉट आहे. माझ्याकडे आधी जो जुना होता ना त्याला चिटकायचे, मग मी आता नॉन स्टिकी गंगा कंपनीचा पॉट आणलेला आहे आणि खूप सुंदर असे आलेले आहेत हे, कुठेच चिटकलेलं नाहीये. I am so happy, मला खूप आवडलेत हे. रेसिपी माझी खूप छान जमली आहे. ही चटणी केलेली आहे, याच्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची, लसूण, आलं आणि जिरं आणि हे सगळं असं टाकून, कोथिंबीर थोडीशी असं टाकून मी याच्यासोबत ही चटणी केलेली आहे. खाण्यासाठी खूप चविष्ट लागते ही चटणी, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे परतून घेतल्यावर यावर झाकण नाही ठेवलं तरी चालेल, it's okay. फक्त छान होऊ द्यायचे हे, म्हणजे ही सेकंड साईड जी आहे याची अपोजिट साईड ही पण छान भाजल्या जाईल आणि ती कुरकुरीत क्रंची होईल. चिंचे शेंगदाण्याची चटणी, वाव, तुम्हाला आवडलेत का हे नक्की सांगा. काही करेक्शन असेल तर याला कमेंट करा. तुम्हाला आवडलेत का नक्की सांगा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला बघून कसं वाटतंय. मी तुम्हाला खाऊन सांगेल की हे खरंच टेस्टी झालेत की नाही. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. हे बघा, आम्ही इथे खातोय आप्पे मी बनवलेले आणि खरंच खूप टेस्टी झालेले आहेत हे आप्पे. मला तर खूप जास्त आवडले, खूप एन्जॉय करतोय आम्ही. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर याचं प्रमाण कसं घ्यायचं काय जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मला विचारा, मी सांगेल तुम्हाला सर्व काही. आणि हे बघा खूप टेस्टी लागतंय. इथे शेंगदाण्याची चटणी आणि चिंचेची चटणी, म्हणजे ज्याला आपण चिंचेचा सारही म्हणू शकतो, खूप टेस्टी लागतंय.
नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खास झाले, खास झाले, एक नंबर, एकदम खास झाले.
बाय.
हे तिसरी चौथी प्लेट आपली. <laughs> खूप भारी झाले.
मागच्या दहा मिनिटापासून आम्ही खातोच आहे. <laughs> चलो बाय, टेक केअर.